कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांचा कार्यकर्ता आणि सध्या त्यांच्याच कार्यालयातील कर्मचारी असलेल्या तरुणावर तोंड बांधून आलेल्या टोळक्याकडून विटा आणि रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना कोपरगाव शहरातील गांधीनगर रोडवर गुरुवारी संध्याकाळी पावणेनऊ वाजेच्या सुमारास घडली असून या हल्ल्यात आशिष उर्फ अक्षय आंग्रे नामक कर्मचारी जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. या प्रकरणात सहा ते सात अनोळखी हल्लेखोरांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान घटनास्थळी मोठा जमाव जमला होता. मात्र शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा आणि पोलीस उपनिरीक्षक भरत दाते यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन वेळीच घटनास्थळी पोहोचून जमाव पांगवला. याबाबत अधिक माहिती अशी की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे यांच्या कोपरगाव शहरातील कार्यालयातील कर्मचारी असलेला तरुण आशिष उर्फ अक्षय आंग्रे हा गुरुवारी संध्याकाळी पावणेनऊ वाजेच्या सुमारास आपल्या मोटरसायकलवरून त्याच्या घरी जात असताना गांधीनगर रोडवर बिडवे यांच्या सलून दुकानासमोर शनी चौक कोपरगाव येथे तोंड बांधून उभे असलेले सहा ते सात अनोळखी इसमांनी काही एक कारण नसताना फिर्यादी आंग्रे याला लोखंडी रॉडने, विटांनी व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दुखापत केली आहे. याबाबत आशिष मीनानाथ आंग्रे वय सत्तावीस वर्ष यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात सहा ते सात अनोळखी हल्लेखोरांविरुद्ध भारतीय दंड विधान कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींचा शोध कोपरगाव शहर पोलीस घेत असून घटनेचा पुढील तपास प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे करीत आहे. सदर हल्ला हा राजकीय वादातून झाला असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. मात्र पोलीस तपासानंतरच या हल्ल्याचे कारण स्पष्ट होणार आहे. पोलिसांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता सखोल तपास करून आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घ्यावे आणि कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
काल संध्याकाळी मी एका फोटोशॉपच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमावरून घराकडे निघालो होतो. पावणे नऊच्या दरम्यान मी गांधीनगरचा टर्न क्रॉस केल्या गेल्या माझ्या अज्ञात व्यक्तींनी रॉड मारून रॉड मारला. त्या त्या प्रसंगात माझी गाडी स्लिप झाली, मी खाली पडलो. मी थोडा पळालो असता माझ्यावर अं, दहा ते पंधरा मुलं होते. ते लाकडी लाकडी दांडके, तलवारी, विटा याच्याने डायरेक्ट हल्ला करायला लागले. तितक्यात मला जे बेशुद्ध पडलो पण उठलो तर एकाचा रॉड धरला, एका लोटलं साईडला आणि मी घाई घाई परदेशी म्हणून एक व्यक्ती तिथले त्यांच्या घरात पळालो आणि आतून कडी लावून घेतले. बस. ते सर्वांनी एकदम पॅकिंग केली, त्याच्यामुळे मला आता कोण होते काय होते माहिती नाही.